खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा टाळा माझ्या लाख सजना.
सर्वांना नमस्कार. कुंदा या कथेचे आधीचे सर्व 10 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर कृपया सर्वांनी ते आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात कुंदा सकाळी उठून आरशासमोर उभा राहून आवरत होती. तेवढ्यात शुभमला जाग आली. त्याने तिच्याजवळ जाऊन तिला मागून मिठी मारली. तसं तिने त्याला स्वतःपासून बाजूला केलं आणि म्हणाली, मला टच करू नकोस, तू अपवित्र आहेस. हे ऐकून शुभमचे डोळे मोठे झाले. आता अपवित्र आणि मी काय बोलतेस तू? काय झालं असं की मी अपवित्र झालो? मला काही नाही माहीत, तू आधी आंघोळ करून ये. अगं पण झालं काय, अशी का वागते सकाळी सकाळी? आणि तू रात्री इतकी रोमॅन्टिक झालीस की मला तर काही कळलं पण नाही. तुझ्या प्रेमाची निशाणं सोडलीस तू माझ्या अंगावर. एवढं प्रेम करते माझ्यावर, सगळ्या अंगावर किस केलंस तू मला. हे ऐकून तर ती खूप चिडली. मी किस केलं? आठवतं का रात्री काय झालं ते? नसेल आठवत तर जरा डोक्यावर ताण दे आणि नीट आठव, रात्री काय दिवे लावलेस ते तू. ती जरा लटक्या रागात म्हणाली आणि निघून गेली. त्याला तर काहीच कळेना कुंदा का चिडली आहे इतकी त्याच्यावर. किचनमध्ये काम करत होती. शुभम पुन्हा तसाच तिथे आला आणि तिला मुद्दामून चिडू लागला. अगं तू खूप कमी किस केलं मला. मग अजून भरपूर अंग राहिलंय बाकी किस करायचं. आता जागा दाखवतो तुला कुठे कुठे किस करायचं ते. रात्री पूर्ण कर हा, तो खटाळपणे म्हणाला. आणि तिने रागाने बेलन हातात घेतलं आणि ते पाहून किचन ओट्याहून त्याने खाली उडी मारली. आता ती त्याच्या मागे पूर्ण हॉलभर मागे पळत होती आणि तो पळतच बेडमध्ये जाऊन बाथरूममध्ये शिरला आणि दार लावून घेतलं आणि मोठमोठ्याने हसायला लागला. कुंदा खूप चिडली होती. तो फ्रेश होऊन बाहेर आला. इतक्यात त्याला त्याच्या मित्राचा फोन आला आणि त्याने त्याला पार्टीत झालेला सर्व प्रकार सांगितला. हो माय गॉड, इतकं सगळं झालं पार्टीत आणि मला कसलीच सूद नव्हती, बापरे. त्याचा मित्र त्याची माफी मागत होता. आमच्या पार्टीत तुझ्या संग असं झालं, हे नव्हतं व्हायला पाहिजे, पण तुझी बायको खूप धीट आहे रे, तिने तुला वाचवलं, नाहीतर सगळ्यांना असंच वाटत होतं की तू प्रियासंग जबरदस्ती केलीस, पण तिने सगळ्यांना दाखवून दिलं की खरं काय आहे ते. खरंच नशीबवान आहेस भावा तू, तुला खूप चांगली आणि समजूतदार बायको मिळाली. नाहीतर दुसरी कोणी असती ना, तिने मागचा पुढचा कोणताच विचार न करता तिथेच बडवून काढलं असतं तुला. वहिनी खूप चांगल्या आहेत. हो, माझी बायको चांगली आहे आणि समजूतदारही.
तिला परिस्थिती कशी हाताळावी हे चांगलंच समजतं. इथेही तेच चालू आहे आता, म्हणत त्याने फोन ठेवला आणि खाली कुंदापाशी गेला. कुंदा, सॉरी यार, मला काल पार्टीत काय झालं हे खरंच काही आठवत नव्हतं आणि अजूनही आठवत नाहीये. पण आत्ता सुधीरचा फोन येऊन गेला. त्याने घडलेला सर्व प्रकार मला सांगितला. खरंच खूप विचित्र आहे गं ही प्रिया. काय करेल कधी हे सांगताच येत नाही. कुंदा अजूनही चिडलेलीच होती. मग इतकी ड्रिंक कशाला करायची की कसलीच सूद राहणार नाही. कोण काय वागतंय, कोण काय बोलतंय कळायला नको. यामुळे सांगत होते ड्रिंक करू नकोस, पण तू ऐकतो कुठला? तुला तर तुझंच करायचं असतं ना सगळं. सॉरी ग, खरंच सॉरी. मी कधीच पित नाही, तुला माहिती आहे. पण अशा पार्टीमध्ये एखाद्या वेळेस नाईलाजाने घेण्यात येते. प्लीज मला माफ कर, यापुढे मी नाही करणार असं, म्हणत तो तिला मिठी मारायला गेला. तिने पुन्हा त्याला थांबवलं आणि म्हणाली, सगळे लिपस्टिकचे डाग निघाले ना? दाखव मला, नाहीतर तुझी खेर नाही. आता तो खूप हसला आणि हळूच म्हणाला, मला तर वाटलं होतं तूच हे सगळं केलं, पण हे सगळं प्रियाने केलं होय. आणि तू काय केलं ग तिच्या संग? तो तिची फिरकी घेत विचारत होता. पुन्हा आता ती लटक्या रागाने बोलली, काही नाही, आरतीचं ताट घेतलं आणि तिला ओवाळलं, तिच्यावर अक्षदा टाकल्या, फुलं उधळली, एवढंच केलं मी. अजून काही करायला पाहिजे होतं का? कुंदा म्हणाली. आणि तो आता खूप हसला. मला तर कळलं की तू तिच्या 5 सणसणीत कानाखाली दिल्या. खरंच तू the less? तो तिला खटाळपणे विचारत होता. आता तीही ते सगळं आठवून हसली आणि म्हणाली, अरे मला कळलं नाही मला काय झालं. ती उलटी सुलटी आरोप करत होती तुझ्यावर, ते मला सहनच नाही झालं आणि माझ्या हातून कसं काय तिच्या कानाखाली वाजलं हेही माझ्या लक्षात नाही आलं. अगं कुंदा, किती नाजूक आहे ती प्रिया. तू तिला 5 कानाखाली वाजवल्यास सहन तरी झालं असेल का तिला ते? कसली नाजूक? नाजूक बिजूक काही नाही ती. कशी म्हणत होती, Shubham kiss me baby, Shubham crush me baby, Shubham touch me baby. Kunda वाकडं तिकडं तोंड करत बोलून दाखवत होती. कुंदा, खरंच तू सगळं ऐकलंस का गं? म्हणत तो खूप मोठ्याने हसायला लागला. आता त्याला तर तिचं वाकडं झालेलं तोंड पाहून हसायला येत होतं. तू कसा रे तिच्या संग 2 वर्ष ऑफिसमध्ये काम करत होतास? किती नालायक आहे ती. नालायक कुठली, ते पण तुझ्यासारख्या माणसासंग 2 वर्ष काम केलं तिने. माझ्यासारख्या म्हणजे? What do you mean by माझ्यासारखा? आता कुंदा दोन्ही हाताने तोंड लपवू लागली. अरे म्हणजे तू खूप हॉट आहेस ना, स्मार्ट पण. त्या दिवशी तुझा रोमॅन्स मला झेपत नव्हता.
आणि तू तिच्या तावडीतून 2 वर्ष कसा वाचलास? तिने आधी असं काही केलं नाही का? कुंदा आता त्याला शंकेने विचारायला लागली. अगं ती बोलण्याचा खूप प्रयत्न करायची, पण मी तिला कधी कामच सांगत नव्हतो. मी दुसऱ्याकडून तिला काम सांगून काम करून घ्यायचो. तिचा आणि माझा काही संबंधच येऊ देत नव्हतो. आता शुभम तिला अजून चिडवण्यासाठी मुद्दामून तिला म्हणाला, अजून काय काय केलं गं प्रियाने माझ्या संग आणि कसं कसं केलं सांग ना गं मला नीट डिटेलमध्ये. पाहिलंच ना तू सगळं? आता ते हे ऐकून कुंदा खूप चिडली. जा, मला नाही बोलायचं म्हणून ती पुन्हा तिचं काम करायला लागली. आणि त्याने दोन्ही हाताने कान पकडले आणि सॉरी म्हणून तिच्यासमोर उठ्याबशा काढू लागला. तिने स्माईल केलं आणि it's okay म्हणाली. आता तो तिच्याजवळ आला. तिला प्रेमाने मिठी मारली. ती म्हणाली, उशीर होतोय ऑफिसला, आवरून घे, मी टिफिन भरते तुझा. पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. तो म्हणाला, काल माझ्यामुळे कोणाला खूप त्रास झाला ना, त्याची भरपाई करायची आहे मला. म्हणून त्याने तिला उचललं आणि सोफ्यावर नेऊन ठेवलं. आता कुंदा सारखी त्याला म्हणत होती, अरे कोणी येईल ना, बघेल ना, दार उघडच आहे. पण तो काही ऐकेना. आणि तो सोफ्यावरती आला. तो तिला किस करणार आणि तिने डोळे मोठे केले आणि म्हणाली, बाबा आले. आता शुभम घाबरला आणि इकडे तिकडे पाहू लागला. ती पळतच किचनमध्ये गेली आणि त्याला कळलं की तिने त्याला उल्लू बनवलं. आणि तो तिला म्हणाला, तू रूममध्ये ये, दाखवतोच तुला. आणि तो त्याच्या रूममध्ये जाऊन ऑफिससाठी तयार व्हायला गेला आणि जोरजोराने ओरडायला लागला, कुंदा माझा रुमाल, कुंदा माझी टाय सापडत नाहीये, माझं पाकिट कुठे, माझा फोन. आणि ती किचनमधून कमरेवर हात ठेवून म्हणाली, झाली याची त्रास द्यायला सुरुवात, आणि हसायला लागली. रात्री शुभम ऑफिसमधून आला. जेवण झाल्यावर रूममध्ये गेला आणि कुंदाची वाट पाहू लागला. तेवढ्यात तीही आली. ती काम करून थकली होती. त्यानं तिला मिठी मारली आणि कुरवाळू लागला. तीही त्याला साथ देऊ लागली. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने फोन पाहिला आणि दार उघडून बाहेर निघून गेला. आता तिला त्याचा खूप राग आला. त्याचं असं वागणं तिला आता सहन होत नव्हतं. हा कोणाशी बोलतो रोज, ते पण एवढा वेळ? रात्र कळत नाही की दिवस, कधीही फोन येतात याला. पण कोणाचे एवढे फोन येतात म्हणत तिने आज त्याचा फोन चेक करायचं ठरवलं. तिने त्याची वाट पाहिली, पण तो काही लवकर रूममध्ये आलाच नाही. तो फोनवर बोलण्यात बिझी होता. तिनं कंटाळून झोपेचं सोंग घेतलं आणि चादर तोंडावर ओढली. त्यानं तिला झोपलेलं पाहून एक उसासा टाकला आणि तोही झोपला. थोड्या वेळाने ती उठली आणि हळूच तिने त्याचा फोन घेतला आणि हॉलमध्ये जाऊन चेक करू लागली, तर त्यात त्याला दिवसात जवळजवळ 15 तरी फोन त्या नंबरवरून आलेले दिसले. म्हणजे हा रोज एवढा वेळ या व्यक्तीशी फोनवर बोलतो हे पाहून ती जरा विचारात पडली. कोण आहे ही व्यक्ती? कोणी मुलगी तर नसेल ना? तिचं मन आता तिला प्रश्न विचारू लागलं. नाही, शुभमचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, तो मला कधीच फसवणार नाही, एक मन तिला सांगत होतं. तर दुसरं मन म्हणत होतं, मग हे फोन, त्याचं असं अधूनमधून बाहेर कोणालाच न सांगता जाणं हे काय आहे? नाही, काहीतरी आहे जे शुभम माझ्यापासून लपवतोय. स्वतःशीच ती बोलू लागली. तिने तो नंबर तिच्या फोनमध्ये सेव्ह केला आणि आता या नंबरचा पत्ता लावायचा असं ती म्हणाली. ती परत पुन्हा हळूच त्याच्यापाशी फोन ठेवायला गेली आणि पुन्हा फोन वाजला. त्याच नंबरवरून फोन आलता. तसं तिने पटकन बेडवर जाऊन झोपण्याचं नाटक केलं. फोनचा आवाज ऐकून शुभम उठला आणि त्याने पाहिलं. त्याने फोन रिसीव्ह केला आणि उठून रूमबाहेर बोलण्यासाठी गेला. हा पुन्हा आता बाहेर गेला, इथे का नाही बोलला रूममध्ये? म्हणून तिला पुन्हा त्याच्यावर संशय आला. ती त्याच्या मागे गेली आणि बाजूला उभं राहून त्याचं बोलणं ऐकू लागली. हो पिल्लू, येतो मी तुला भेटायला उद्या. चिडू नको ग, उद्या येतोय नक्की तुला भेटायला. शोना, तुला गिफ्ट काय आणू सांग, आणि आपण उद्या फिरायला जाऊ, तू म्हणशील ते सगळं खाऊ. आता झोप पिल्लू, I love you पिल्लू, शुभम बोलला आणि फोन ठेवला. आता तिने हे सगळं बोलणं त्याचं ऐकलं होतं. तिला तर तिच्या कानांवर विश्वासच बसेना. शुभमचं अफेअर आहे बाहेर चालू, ते पण मी असताना. आधी हे सगळं ठीक होतं, मी नव्हते त्याला नवरा मानत, पण आता मी त्याला नवरा म्हणून स्वीकारलंय ना, त्याला माझं मी सगळं तन मन अर्पण केलंय, तरी त्यानं मला फसवलं. ती खूप हर्ट झाली होती शुभमच्या अशा वागण्याने. ती तशीच रडत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी शुभम लवकर आवरून ऑफिसला गेला. तसं कुंदाने त्या नंबरवर कॉल केला. कॉल एका लहान मुलीने उचलला. हॅलो, कोण बोलतंय? सुरेख असा लहान मुलीचा आवाज आला. थोडं बोबडं बोलत होती ती मुलगी. हॅलो, कोण बोलतंय? कुंदा म्हणाली. हॅलो, तुम्ही केला ना फोन काकू, मग तुम्ही सांगा. ती तोडकं मोडकं बोबडं बोलत होती. तिचा आवाज ऐकून तर कुंदाला काहीच कळेना. तेवढ्यात एका महिलेचा तिला आवाज आला. हॅलो, फोन कुठे लागलाय मला सांगाल का प्लीज? हा कुणाचा नंबर आहे? कुंदा घाईघाईने प्रश्न विचारू लागली, पण फोन कट झाला. ती लहान मुलगी आणि ती बाई कोण आहे आणि त्या शुभमला का फोन करतात? काय संबंध आहे त्यांचा? आता तिचं मन तिला स्वस्थ बसू देईना. शुभम रात्री थकून ऑफिसमधून घरी आला. कुंदा त्याची गेटमध्येच वाट पाहत होती. तो गाडीतून खाली उतरला. त्याने तिला स्माईल देऊन हाय केलं.
तीही बारीक तोंड करून त्याला हाय म्हटली. तिच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. आणि आता पुन्हा त्याचा फोन वाजला. ते पाहून तिचा चेहरा पडला. त्याने फोन उचलला आणि खूप घाबरला. तो तसाच कार घेऊन निघून गेला. आता तिला काहीच कळेना की तो इतका का घाबरला आणि तो असा निघून कुठे गेला. तीही त्याचा पाठलाग करू लागली. काही वेळाने त्याची कार एका बाल आश्रमासमोर थांबली. तो पळतच आत गेला. त्याला पाहून तीही आत गेली. एका छोट्या 3-3.5 वर्षाच्या मुलीला त्याने कडेवरती घेतलं होतं. तिला लागलं होतं खूप खेळताना. बहुतेक पडली असावी ती. शुभम खूप इमोशनल झाला तिला तसं पाहून. त्यानं तिचा पापा घेतला आणि म्हणाला, अशी कशी पडलीस ग तू पिल्लू? आणि नीट खेळायचं ना बाळा. पप्पाला काम असतं खूप. तुझ्यासाठी लवकर खूप मोठं गिफ्ट आणायचंय ना, म्हणून पप्पा बाहेर काम करायला गेलाय ना बाळा, नीट खेळत जा गं, म्हणत तो तिला प्रेमाने कुरवाळत होता. तिच्या डोक्यावरून मायाने हात फिरवत होता. हे पाहून कुंदाला आता कळेना ही मुलगी कोण आहे आणि ती शुभमला पप्पा का म्हणत आहे. त्याचं आधी लग्न झालंय का? तिला आणखीनच प्रश्न पडायला लागले. तो तिथेच तिच्याजवळ आज मुक्कामासाठी थांबला आणि तिची काळजी घेऊ लागला. हे सगळं करताना त्याला कुंदाची जरा देखील आठवण आली नाही की त्याने तिला फोन पण केला नाही. कुंदा बिचारी तसेच हजार प्रश्न डोक्यात घेऊन तुटलेल्या मनाने घरी आली. रात्रभर रडत रडत कधी झोपी गेली तिलाच कळलं नाही. सकाळी ती उठली आणि बाहेर हॉलमध्ये आली आणि तिच्या बाबांच्या कुशीत जाऊन मोठमोठ्याने रडायला लागली. तिला काही सांगता येईना. सर तिला तसं पाहून खूप टेन्शनमध्ये आले. त्यांनी तिला विचारलं, काय झालं बाळा? पण तिने त्यांना काही सांगितलं नाही आणि म्हणाली, काही नाही बाबा, आईची खूप आठवण येते. आणि तिने ठरवलं, आधी मी ती मुलगी खरंच शुभमची आहे की नाही हे शोधणार, की दुसऱ्या कोणाच्या मुलीला तो मदत करतोय हे मी आधी तपासते. पण असं असेल तर त्यांनी मला सांगायचं ना, मी काय मदत करायला नाही म्हटले असते का? असं होऊ शकतं की ती मुलगी त्याच्या एखाद्या मित्राची असेल. म्हणून ती पुन्हा त्या बालाश्रमात गेली आणि तिने त्या मुलीची पूर्ण चौकशी केली आणि त्या मुलीचं नाव होतं कावेरी शुभम इनामदार. कावेरी खरंच असेल का शुभमची मुलगी? का लपवलं असेल शुभमने कुंदापासून सत्य? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटमधून मला कळतं की स्टोरी तुम्हाला आवडते की नाही. आणि जर स्टोरी आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि कथा तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. आपलं चॅनल अजून मोनेटाईज झालेलं नाही आहे, त्यामुळे मला ह्या चॅनलपासून एकही रुपया मिळत नाही. मी कितीही कथा टाकल्या आणि तुम्ही कितीही कथा वाचल्या तर याचा काहीही मलाही उपयोग नाही आहे. कारण जेव्हा चॅनलवर 1000 सबस्क्रायबर्स होतील त्याच वेळेस माझं चॅनल मॉनिटाईज होऊन मला त्यापासून मोबदला मिळेल. तर कृपया करून मला या चॅनलला मॉनिटाईज करण्यासाठी मदत करा प्लीज. धन्यवाद.